नमस्कार विद्यार्थी मित्रो, तर आज आपण पायची व्हॅल्यू 3.14 ही का आली हे आपण आज प्रॅक्टिकली पाहणार आहोत. त्यासाठी बघा, तुम्ही सायकलचं चाक घेऊ शकता किंवा आता आम्ही इथं डोल घेतले. आता कोणतं एक गोल घ्या सर्कल. आता आम्ही डोल घेतलंय, तर प्रॅक्टिकली पायची व्हॅल्यू आपण पाहणार आहोत. चला या मोजू आपण डोलचे सरकम्फरन्स मोजूया आपण. चला, किती आलं सरकम्फरन्स? 217 सेमी. आता इथं मी लिहितो 217 सेंटीमीटर. आता काय करू, डायमीटर मोजू. डायमीटर म्हणजे काय? व्यास. चला मोजा व्यास, मोजा किती आला? 69. ठीक आहे, मी इथं लिहितो 69, 69 सेंटीमीटर. आता बघा, पाय is equal to काय? D upon C upon D, म्हणजे काय? Circumference upon diameter. मी इथं 217 छेद 69. आता ह्याचा जर आपण भागाकार केलो मित्र, तर ह्याचं व्हॅल्यू होत आहे 3.14. आता 4-5 समथिंग समथिंग येते, पण याचं फायनल 3.14. तर अशा प्रकारे आपण पायची व्हॅल्यू काढू शकता. तर काय शिकलो आज आपण? पायची व्हॅल्यू. तर किती आले पायची व्हॅल्यू? 3.14. ठीक आहे.